जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. सर्वांना शुभ धम्म सकाळ, गुड मॉर्निंग. झालं का चहा पाणी? काय चालू आहे? पाऊस खूप जोरात चालू आहे आमच्याकडे पण. रात्रभर खूप पाऊस चालू होता, त्याच्यामुळे आज काही बाहेर फिरायला नाही गेलो, काहीच नाही. आमच्या दारातच मस्त फुलाचे झाडं वगैरे आहे. म्हटलं तिथंच बसून थोडासा व्हिडिओ करून टाकावा. यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. मी पण तुम्हाला सपोर्ट करते. माझ्या लाईव्हला पण येत जा. मी 2-3 वाजता लाईव्ह घेते, रात्री पण घेते, पण रात्री पावसामुळे नेट नसल्यामुळे माझा लाईव्ह काही लागला नाही. कसे आहात तुम्ही? मजेत ना? आम्ही पण मजेत आहे, पण पावसानं खूप खूप काव आणून सोडला बाबा. खूपच पाऊस चालू आहे. रात्री विजाचा कडकडाट आणि पाऊस पण खूप चालू होता, त्याच्यामुळे लाईव्ह वगैरे काही घेता आला नाही. चहा पाणी वगैरे झाले का? कसे आहात? मजेत ना? मजेत आहो, पण चॅनल मोनोटाईज होत नाही, वॉच टाईम वाढत नाही. व्हिडिओ पाहत राहा, मी पण तुमचे व्हिडिओ पाहतो. आज फिरायला गेलो नाही, व्हिडिओ काढला नाही, म्हणून चला. आमच्या पाठीमागं खूप छान असा बगीचा आहे, फुलाचे झाडं आहेत. बघा किती छान छान गुलाबाचे फुल आलेले आहेत आणि निंबू आहे, सीताफळ वगैरे आहे, पेरू आहे, कढीपत्ता आहे. पूर्ण आमच्या घरामागं म्हणजे प्लाट आहे पूर्ण खाली, तिथं पूर्ण बगीचा आहे. बघा किती छान छान फुलं येतात. बघा किती छान आहे, मस्त गुलाबाचे छान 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 फुलं येत आहेत. सपोर्ट करत राहा, आम्ही पण तुम्हाला सपोर्ट करतो. पाण्यानं खूपच खूप बाबा त्रास आणला पाण्यानं, खूप पाणी येत आहे बाबा. विजा लाईट नाही राहत, नेट नाही राहत, लाईव्ह घेता येत नाही, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होता. तरी पण व्हिडिओ पाहत राहा, सपोर्ट करत राहा, मी पण तुम्हाला सपोर्ट करते. चहा पाणी झाले का सर्वांचे? तब्येती वगैरे कशा आहेत? पावसामुळे कुठं जाता येत नाही, काही नाही, काहीच नाही, व्हिडिओ टाकता नाही येत, काहीच नाही. घरात राहून राहून किती व्हिडिओ करणार, किती टाकणार? बाहेर गेलं तर जरा थोडे चांगले व्हिडिओ करा वाटतात. आम्ही रोज फिरायला जातो, पण आज पाण्यामुळे आम्ही काही फिरायला गेलो नाही, व्हिडिओ टाकले नाही. म्हणून थोडासा म्हटलं चला यूट्यूब फॅमिली टाका थोडासा व्हिडिओ.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि जरूर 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 व्हिडिओ पाहत राहा. मी पण तुम्हाला सपोर्ट करते, मला पण सपोर्ट करा. शुभ धम्म सकाळ. नमो बुद्धाय. जय भीम, जय शिवराय.